काही दिवसांपूर्वी आमदार जयकुमार रावल यांचे खंदे समर्थक मानल्या जाणाऱ्या कामराज निकम यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. तेव्हापासूनच शिंदखेडा विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी बघायला मिळाल्या. वीस दिवसांपासून पक्ष संघटनांचं काम करत असताना लोकांचा मिळत असलेला प्रतिसाद हा मोठ्या प्रमाणावर असल्यानं आमदार जयकुमार रावल हे माझ्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करत असल्याचा गंभीर आरोप कामराज निकम यांच्याकडून करण्यात आला आहे. तर या प्रकरणी संबंधितांवर कारवाई करण्यात यावी आणि ते खोटे गुन्हे दाखल करू नये अशी मागणी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
च्या निवडणुकीच्या तयारीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या आदेशान्वये शिंदखेडा विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीच्या गावभेटीच्या कार्यक्रमात मी वायपूर गावाला गेलो असता तिथल्या स्थानिक कार्यकर कार्यकर्त्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिल्यामुळे आठ तारखेला कार्यक्रम झाला आणि त्याचा राग येऊन स्थानिक आमदारांनी त्यांच्या कर्मचाऱ्याला लावून वायपूरच्या तरुणांवर एक घातक असा गुन्हा दाखल केला. दरोड्यासारखा गुन्हा दाखल करून तरुणांना अटकवण्याचा प्रयत्न केला आणि तो गुन्हा शिंदखेडा पोलीस स्टेशनला दाखल झाला. आम्ही एस पी साहेबांना काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल यांच्या वतीने निवेद निवेदन देऊन विनंती केली, कारण हे गुन्हे खोटे गुन्हे दाखल करण्याची परंपरा शिंदखेडा मतदारसंघात जुनी आहे आणि असे खोटे गुन्हे दाखल करून लोकांचा आवाज दाबण्यासाठी हा प्रयत्न असतो, लोकशाहीचा खून करण्याचा हा प्रयत्न असतो आणि तो लोकशाहीचा खून झाला नाही पाहिजे. म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या तिघी पक्षाच्या वतीने आदरणीय एस पी साहेबांना निवेदन दिलं आणि एस पी साहेबांनी कबूल केलं की या गुन्ह्याची चौकशी करून तुम्हाला योग्य न्याय देण्यात येईल.
त्याच कारणासाठी आज सुद्धा यावं लागतं आहे. तुमच्याकडून आमची तेवढीच विनंती आहे की बुवा खोट्या तक्रारी होतात, तुम्ही म्हणतात की चौकशी करू, त्याच्यात काय निष्पन्न होईल. एखाद्या तरी केसचा खरा निकाल जरी पोलीस प्रशासनाने लावून दिला तरी अशा या तक्रारी करणारे लोक पुढे धजावणार नाही. ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. इथं अनिल अण्णा साहेबांचा उल्लेख झालेला आहे.
रावल बँकेच्या भ्रष्टाचार.
आम्ही आम्ही शंभर टक्के अनिल अण्णांच्या सोबत उभे राहू. आमची त्यांची विचारसरणी ह्या मुद्द्यांवर एकत्रित आहे. जो जो सरंजामशाही, दादागिरी, मस्ती आणि चुकीचं आणि खोटं करेल त्याच्या विरुद्धामध्ये आवाज उठवण्याची जर अण्णांची भूमिका असेल त्याला आम्ही सर्वजण एकदम सक्षमपणानं रस्त्यावर येऊन सुद्धा पाठिंबाच देणार आहोत. हे पोलीस प्रशासनाला फार मोठं आव्हान आहे की दूधाला दूध म्हणा, गव्हाला गहू म्हणा, चुकीचं असेल तर त्याला चूक म्हटलं पाहिजे.
वरती करतो.
आमची चूक असेल जरूर दाखवण्याची हिंमत ठेवा, पण त्यांच्या हजारो चुका आम्ही लक्षात आणून देत आहोत, तरी देखील या जिल्ह्यामध्ये मात्र पोलीस प्रशासनाकडून आम्हाला योग्य ते सहकार्य मिळत नाही किंवा आम्हाला न्याय मिळत नाही. आमच्यासारख्या सगळ्या गरीब
जर का आम्हाला योग्य न्याय नाही मिळाला तर आम्ही ठरवलंय मोठं आंदोलन शिंदखेडा तालुक्यात, सगळ्यात मोठं आंदोलन शिंदखेडा तालुक्यात उभं करू.
दरम्यान वायपूर या ठिकाणी तरुणांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत असल्यानं आमदार रावल यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे बापू पाटील, योगेश पाटील, राकेश पाटील, भरत पाटील, हरतलाल पाटील यांच्यासह विविध कार्यकर्त्यांवर दरोड्याचा गुन्हा दाखल केला असून हा गुन्हा दाखल करणारी व्यक्ती ही आमदार जयकुमार रावल यांच्या संस्थेत नोकरीसाठी असल्याचं देखील त्यांनी या निवेदनात म्हटलंय. तर फिर्यादीवर दबाव आणून राजकीय द्वेषापोटी हे खोटे गुन्हे दाखल केले जात असून यामुळे तरुणांचे शैक्षणिक आणि इतर नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान या प्रकरणाची निष्पक्षपाती चौकशी करून खोटे गुन्हे दाखल करू नये अशी मागणी कामराज निकम यांनी केल्यानं आता पोलीस प्रशासन या प्रकरणी काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल. रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.